भरलं मनन माझे श्रद्धा आहे माझी खरी, कृपा जयवंताच्या छाया आहे शिरावरी. अशी धावली लीला दर्शन घडले तरी, अशी धावली लीला दर्शन घडले तरी, पुष्टा सुप्रिया व्रत सोमवारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिव मंदिरात. श्रावणी सोमवार चालू झालेला आहे आणि आज पहिलाच श्रावणी सोमवार आहे. तर चला आता तिथं जाऊन जो काही कार्यक्रम होईल ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला आता आरतीची पण वेळ झालेली आहे, चला जाऊ.
कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. जन अंतरी भजतीश्वरी सोमनाथाच्या या दरबारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
याग देवाची देवाची मती है तोरी, सांगे शिवळीला शिवळीला अमृतावरी. जो पठण करी होई चिंता दुरी, जो पठण करी होई चिंता दुरी, भोलेनाथाच्या या दरबारी शिवरात्रीचा महिमा भारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा
मेला भरते सदा भरते दरवर्षाला, जनता येते सारी मनोभावाने पूजनाला. येती छंदे त्यांच्या आनंदे त्यांच्या, येती छंदे त्यांच्या आनंदे त्यांच्या, दर्शन घेण्यास नर आणि नारी. शिवरात्रीचा महिमा भारी.
कलंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
साकडा घालता करी मनाची इच्छा पुरी, आहे शिव बोला पावन स्थानावरी.
जे समस्त माझी मंडळी आहे, शिवभक्त आहेत, स्वतःच्या सढळ हाताने मदत करत आहेत. आपणा सर्वांचं ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे तर्फे मनापासून स्वागत आहे. आणि आपण जे मोलाचं सहकार्य करता, आपला सर्वांचा हा कार्यक्रम आहे, पुन्हा एकाचा कार्यक्रम नाही, त्याच्यामुळं आपण सर्वांनी इथं सहकार्य करायचं आहे. मी गाव अध्यक्ष मनोहर नाईक कुठं असतील त्यांनी त्वरित केलेले आहे. श्री नरेश शनिवार भोईर, दिवा सांबेगाव डोंबिवली, श्री महेश शनिवार भोईर, दिवा सांबेगाव डोंबिवली यांच्याकडून. आणि त्यावेळी कीर्तनासाठी हरिपाठ जो असेल तो कळंबुसरेचाच आहे, आमचे शिवशंकर हरिपाठ मंडळ आणि पाटनोली. त्याचबरोबर कीर्तन असेल हरिभक्त हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावहै. पुंडलिकावरदे आर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. आपण त्यांना वाढून झाला असेल तर आशीर्वाद करा.
उपास सर, उपास सर.
राम नाईक, राम नाईक, राम श्री राम नाईक त्याने इथे यावं.
जाओ बाबू जाओ.
आपणा सुद्धा सतत रात्रभर राहून आपण लाईटची व्यवस्था केली इथं. आपला आदर सत्कार सन्माननीय यांच्या हस्ते रचित डॉक्टर रचित म्हात्रे यांच्याकडून होत आहे. आपण इथे या, आपला मान सन्मान आहे. अलीपंच तुम्ही उपस्थित असतील तरी सगळ्यांनी या, आपला आदर सत्कार आहे, आपला आदर सत्कार आहे. अलीपंच जे सर्व इथं उपस्थित, दर्शन नाईक, दर्शन नाईक या.
दर्शन नाईक संतोष पाटील आपला शाल श्रीफळ देऊन आदर सत्कार होत आहे, कारण आपलं मोलाचं सहकार्य आहे सगळ्यांचं गावानंतर. दर्शन नाईक आपला आदर सत्कार आहे. आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सविता मनोहर नाईक या सुद्धा इथं उपस्थित आहेत. आपला सुद्धा आदर सत्कार शाल श्रीफळ देऊन होत आहे. हा आहेत त्यांना आचार्यांना विनंती आहे की जेवढे असतील आप तुमचा इथं, कारण कोणते काही न घेता आपण सढळ हाताने तिथं मदत करता, तरी विकास म्हात्रे यांच्या हस्ते आपला सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर आपले जे गाव अध्यक्ष आहेत मनोहर नाईक याने सुद्धा इथं उपस्थित, अली पंच असतील त्याने सुद्धा उपस्थित राहायचं आहे की आपला सुद्धा इथं आदर सत्कार होणार आहे, त्यासाठी आपण इथं उपस्थित राहायचं आहे सर्वांनी ज्याने ज्याने. त्याचबरोबर प्रकाश पाटील जो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, राऊत परिवार, माजी मुख्याध्यापक विकास म्हात्रे, त्याचबरोबर श्याम पाटील यांच्याकडून दरवर्षी अनेक मोलाचं सहकार्य असतं कमिटीचं आम्ही, आणि मग मग पोस्टर असू दे किंवा इतर काही असू दे, ते काम करण्याचं किंवा ट्रॉफी असतील ते देण्याचं काम केलेले आहे, त्यांचं सुद्धा मनापासून आभार. त्याचबरोबर ग्रामपंचायत कळंबुसरे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य जर इथं उपस्थित असतील तरी त्यांनी या. त्याचबरोबर त्याने जी व्यवस्था सर्वांनी केलेली आहे किंवा गावाध्यक्ष किंवा ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे यांनी व्यवस्था केलेली आहे, त्यांचा मनापासून आभार. भोजन वाढण्यासाठी प्रत्येकाने मार्ग ठेवायचा आहे की आमची जी मंडळी आहे, तरुण मंडळी सुद्धा ग्रामस्थ मंडळ आभारी आहे. त्याचबरोबर पुढल्या वर्षीचे दोन सोमवार जे आहेत ते बुकिंग झालेले आहेत. दुसरा सोमवार जो आहे तो राऊत परिवार श्री रत्नाकर दगडू राऊत आणि सोमदास जनार्दन राऊत यांच्याकडून दुसरा सोमवार आहे आणि तिसरा सोमवार सुद्धा राऊत परिवार श्री चेतन सुरेश राऊत यांच्यातर्फे तिसरा सोमवार बुकिंग.
तिसरा जो सोमवार आहे तो सुरेंद्र राऊत आणि मित्र परिवार यांच्याकडून तिसरा सोमवार आयोजित केलेला आहे. पहिला आणि चौथा सोमवार मात्र पुढल्या वर्षी आपण आलेला आहात आणि आपली चलचित्र टिपत आहे Sameer Patil, Sameer Patil आपण सुद्धा इथे या. Sameer Patil आपला पण इथं आदर सत्कार होईल. युट्यूब युट्यूबर जे आहेत आणि चलचित्र इथली ते दाखवणार आहेत आणि त्यामुळे आपला सुद्धा विकास म्हात्रे या पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. या ठिकाणी आदर सत्कार होत आहे, कारण ज्यांचं सहकार्य आहे त्यांचा नेहमीच आदर सत्कार होणार आहे आणि आदर सत्कार करत आहोत. मी त्याचबरोबर त्यांचं मोलाचं सहकार्य आहे आमचे नारायण दादा, नारायण दादा पाटील आपला सुद्धा इथं आदर सत्कार पाटील परिवारतर्फे होत आहे.
स्वतः रील स्टार यश पाटील
नारायण दादा ते आपलं नेहमीच सहकार्य असतं.
भर पावसात जेवताय बघा. यश पाटील रील स्टार, बाजूला पाणी आणि पुऱ्यात जेवण.
यांचा सत्कार आपण जशी आहे आपला मोलाचं सहकार्य आहे.
इकडे नवीन रील स्टार अमित.
आपलं नेहमीच मोठ्यांचं इथं.
या जेवायला, या जेवायला. तर चला मंडळी, श्रावणी सोमवारचा कार्यक्रम मस्त संपन्न झाला. आता घेतो रजा. चला भेटू अशा एक नवीन व्हिडिओ सोबत.